काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करून निवडणूक लढवली आणि ते खासदार झाले. अशातच आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील काँग्रेसमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या जयश्री पाटील या सांगली विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. नेमकं काय झालंय हे पाहण्याअगोदर आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. 2024च्या लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत. यामध्ये राज्यातील अनेक मतदारसंघ चर्चेत होते. त्यात सांगली लोकसभा मतदारसंघाचा समावेश होता. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करून निवडणूक लढवली आणि खासदार झाले. अशातच आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील काँग्रेसमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या जयश्री पाटील या सांगली विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील आणि जयश्री पाटील यांच्यामध्ये सध्या उमेदवारीबाबत चढाओढ सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. जयश्री पाटील यांनी काँग्रेसकडे विधानसभेचं तिकीट मागितलं आहे. परंतु काँग्रेसनं उमेदवारी न दिल्यास जयश्री पाटील या बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. काँग्रेसने जयश्री पाटील यांना तिकीट न दिल्यास विधानसभेमध्ये देखील बंडखोरी अटळ आहे. तसेच आमच्यासोबत काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि काँग्रेसचे 20 नगरसेवक असल्याचा दावा देखील जयश्री पाटील यांनी केला आहे. त्यामुळे सांगली विधानसभेसाठी काँग्रेसची माळ जयश्री पाटील यांच्या गळ्यात पडली नाही तर मात्र जयश्री पाटील या अपक्ष लढण्यावर ठाम असल्यानं महाविकास आघाडीमधील बंडखोरी अटळ असल्याचं पाहावयास मिळतं. तसेच गेल्या अनेक दिवसापासून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत असून विधानसभा निवडणूक लढविण्यावर त्या ठाम असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी घोषित केलंय.